आपल्याकडे जर जरी दोन पानं तुम्ही घेऊन गेला आणि कुणी तुम्हाला पकडलं तर ह्याची तीन वर्षाची शिक्षा आहे.
अरे.
नरक्या तस्करी, कारण ह्याचं पॅटर्न त्यांनी घेतल्यामुळं आपल्या इंडियामध्ये हे औषध तयार होत नाही. एकोणीसशे बहात्तर साली ह्या नरक्या नावाची वनस्पती आपल्या लोकांनी ही फक्त वेस्टर्न घाटामध्ये येते, म्हणजे वेस्टर्न घाटाच्या जंगलामध्ये कुठेही सापडते. शी- अं, आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की ही अं, वनस्पती आपल्याकडनं चोरून घेऊन गेले किंवा पैसे देऊन कोणाकडनं तरी अं, घेऊन गेले. आणि घेऊन गेल्याच्या नंतर ह्या जपान लोकांनी काय केलं, जपानीज लोकांनी, की त्याचं संशोधन केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हे नरक्यापासून ऐंशी टक्के कॅन्सर बरा होतो.
अरे वा.
तो तुमचा कोणताही जरी कॅन्सर असेल तरी हा जरी आता मी अं, एकाला औषध दिलं होतं, त्यांनी डॉक्टरांनी त्यांना शेवटची स्टेप सांगितलेली, घरी घेऊन जायला सांगितलं. त्याचं आयुष्य आम्ही दहा वर्ष वाढवले, अजून सुद्धा ती व- ल- व्यक्ती आहे इथे. तर त्या अं, जपाननं काय केलं, ह्याचं पॅटर्न त्यांनी घेतल्यामुळं ते जपान काय करतं, सगळ्या देशांना कॅन्सरचं औषध जपान पुरवतं या प्रोडक्ट नरक्याचं.
काय